तर बघा, आज आपण या ठिकाणी बघणार आहोत बुद्धिमत्तेतला आणखी पुढचा धडा चॅप्टर जो की आहे परस्पर संबंध. तर बघा या ठिकाणी काय असणार आहे, तर एक सिरीज असेल ज्यामध्ये नाही का हे दोन गट असणार आहे, यांच्यामध्ये जो संबंध आहे तोच तिसऱ्या गटामध्ये असणार आहे. तर तो जो संबंध असणार आहे तो आपल्याला या ठिकाणी शोधायचा आहे. तर चला उदाहरण घेऊ, कुठल्याही प्रकारचा वेळ न वाया घालतो. तर बघा सगळ्यात पहिले बघा सगळ्यात पहिले आपल्याला याच्यासाठी काय लागणार आहे, तर जे काही आपले एबीसीडी चे जे काही पूर्ण अल्फाबेट्स आहे सव्वीस पर्यंत ते आपण या ठिकाणी लिहून घेऊ. बघा तर बघा अशा प्रकारे नाही का पूर्ण एबीसीडी लिहून त्याला नंबरिंग द्यायची आहे, कारण की ज्यावेळेस आपण तसे उदाहरणं सोडणार आहोत परस्पर संबंधाचे तर त्याच्यामध्ये काय माहिती का, तर याच्यावरतीच आपल्याला नाही का उदाहरणं असतात आणि ते सोडवण्यासाठी आपल्याला याचा नाही का खूप सारा फायदा होतो आणि आपला वेळ पण वाचतो. तर ज्यावेळेस पण तुम्ही नाही का पेपरला जाल तर त्या ठिकाणी नाही का जसं दिशाचे उदाहरणं असतील किंवा अशा बुद्धिमत्तेचे <clears throat> जे उदाहरणं असतात तर त्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीचे नाही का एबीसीडी लिहून घ्यायचे, त्याला नंबरिंग देऊन घ्यायचे, म्हणजे तुमचा वेळ वाचतो आणि गणित फास्ट सोडवलं जातं. तर बघा पहिलं उदाहरण घेऊ बघा आपण परस्पर संबंधामध्ये एच आय जे, तर बरोबर याला तर म्हणू आपण, तर तर H I J H I J साठी काय असणार आहे तर ते आपल्याला काढायचंय. तर चला पहिल्यासारखंच सुरुवातीला काय करायचं, तर डी ई एफ बघा डी ई एफ त्याच्यानंतर एच आय जे, तर बघा एच आय जे असा संबंध आहे, म्हणजे डी ई एफ त्याच्यानंतर डी ई एफ त्यानंतर मधला एक कॅपिटल मधला एक लेटर सोडून एच आय जे असं घेतलंय त्यांनी, बरोबर. किंवा आणखी दुसरा पद दुसरा पण काही संबंध लागतोय का बघू आपण. डी नंतर एच, डी नंतर एच बघा एक दोन तीन, तीन अक्षर सोडून एच आहे, ई नंतर आय एक दोन तीन चार, तीन अक्षर सोडून आय आलेला आहे. तर एफ, एफ नंतर जे, तर एफ कुठं आहे, तर एफ नंतर जे बघा एक दोन तीन, तीन अक्षर सोडून जे आलेला आहे. तर असा पण संबंध लागतो. किंवा डी ई एफ आणि H D E D E F नंतर जी सोडून एच आय जे असं घेतलंय. तर बघा या ठिकाणी पण आपण तसंच बघू, एच आय जे त्यानंतर बघा के सोडून दिला या ठिकाणी आपण, तर के सोडल्यानंतर काय येतं L M N, L M N. तर हे पण तुमचं उत्तर असू शकतं. पहिले तुम्हाला ऑप्शन पाहायचंय का ऑप्शन मध्ये या अशा पद्धतीचं जुळणारं दुसरं काही एखादं उत्तर आहे का, जर नसेल तर हेच तुमचं उत्तर असेल. किंवा आपण नाही का एक पद सोडून जसं चेक केलंय तसं पण या ठिकाणी बघू. तर एच नंतर एल, तर एच कुठे आहे, तर एच या ठिकाणी तीन सोडल्यानंतर एल येतो, बरोबर. आय नंतर तीन सोडल्यानंतर एक दोन तीन एम येतो, बरोबर. जे नंतर तीन सोडू एक दोन तीन तर एन येतो, तर एल एम एन हेच तुमचं या ठिकाणी उत्तर असणार आहे.
तर बघा अशा पद्धतीने एकदम सोपं आहे, फक्त तुम्हाला नाही का म्हणजे इथंच उत्तर म्हटलं, इथंच उत्तर आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण फक्त तुम्हाला याचा संबंध शोधायचा आहे. याचा संबंध शोधला की बस संपलं, तुमचं उत्तरच आलं त्या ठिकाणी आणि एक मार्क हक्काचा फ्रीचा फुकटाचा असं म्हणायला काही अडचण नाही, बरोबर आहे का नाही. तर चला पुढे बघू. तर बघा या ठिकाणी के एल एम बरोबर पी क्यू आर आहे, तर आर क्यू पी साठी काय असणार आहे असं आहे. तर बघा सगळ्यात पहिले बघू इथून के एल एम, तर बघा पुढे के के एल एम, त्यानंतर काय पी क्यू आर, तर बघा दोन अक्षर सोडून पी क्यू आर असं आहे, बरोबर. त्यानंतर तर आर क्यू पी साठी काय असणार आहे असं म्हणलंय, तर बघा R Q P R Q P, तर याच्यासाठी नाही का पुन्हा दोन अक्षर सोडू आणि पुढे बघा तर दोन अक्षर सोडल्यानंतर येईल यू व्ही डब्ल्यू. तर हे तुमचं उत्तर असणार आहे, कारण याचा संबंध जसा आहे तसाच याचा संबंध असतो, त्यामुळे आपण आणखी दोन अक्षर पुढे सोडून त्याच्या पुढचे तीन लेटर घेतलेले आहे, तर ते आहे यू व्ही डब्ल्यू. तर हे तुमचं उत्तर असणार आहे या ठिकाणी. तर बघा आणखी आता पुढचं उदाहरण बघू यामध्ये, ते थोडं वेगळं असणार आहे, कारण नाही का अगोदर कसं आपण याचा याचा संबंध जसा आहे तसा याचा आणि याचा असेल असं बघितलं, पण आता <clears throat> या नेक्स्ट उदाहरणामध्ये असं आहे की याचा आणि याचा संबंध तर आहे, पण इथला इथला अक्षर नसणार आहे आणि हे दिलेलं असेल तर याच्यात याचा आणि याचा संबंध काय असेल ते आपल्याला काढायचंय. तर मग आपल्याला याच्यावरून याचा संबंध काढून ते काढावं लागणार आहे. तर चला बघू. तर बघा या ठिकाणी नाही का सीईजी साठी एफ एच जे, तर ह्यासाठी हे, तर बघा या ठिकाणी काय करावं लागणार आहे आपल्याला, जर ह्यासाठी हे आहे तर ह्यासाठी हे, म्हणजे ह्यासाठी काय असणार आहे असं आपल्याला काढावं लागणार आहे. तर बघा काय करायचं, सगळ्यात पहिले इकडून सुरुवात करू आपण. बघा एफ साठी काय घेतलंय तर सी घेतलंय, म्हणजे एफ कुठे येते तर दोन अक्षर सोडून पाठीमागे आलाय, बरोबर. त्याच नंतर एच साठी ई आहे तर एच आणि हे बघा दोन अक्षर सोडून ई आहे. तसंच जे साठी नाही का जी, तर जे साठी जी म्हटल्यानंतर दोन अक्षर सोडून पाठीमागे आलोय, बरोबर. तसंच आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे. तर बघा आय साठी नाही का आय, आयच्या नंतर दोन अक्षर सोडून एफ, म्हणजे या ठिकाणी एफ येणार आहे, बरोबर. त्यानंतर के, के नंतर दोन अक्षर पाठीमागे येऊन एच, तसेच एम नंतर दोन अक्षर सोडून जे. तर बघा हेच तुमचं उत्तर असेल एफ एच जे. कारण पहिल्या याच्यात पाठीमागच्या उदाहरणात काय होतं, ह्यासाठी हे तर ह्यासाठी काय असेल असं, पण या ठिकाणी तसं नाही. या ठिकाणी नाही का ज्याच्यासाठी काढायचंय ते नाहीये, म्हणजे आपल्याला पाठीमागून सुरुवात करावं लागणार आहे. तर पाठीमागच्या याचा संबंध याच्याशी काय असणार आहे असं काढायचं होतं, तर ते पण काय अवघड नाही, फक्त याचा संबंध याच्याशी कसा आहे तो काढल्यानंतर आपल्याला याचा संबंध इथं कसा असणार आहे ते काढता येत काढता येतं आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण काढू शकतो. <clears throat> बरोबर. तर असे होते हे अक्षर अक्षर संबंध. कसे? अक्षर अक्षर म्हणजे समजा एचा संबंध जसा बी शी आहे तसा सी चा संबंध काय असेल, म्हणजे हे जसे दोन अक्षर आहे तसंच इथं या अक्षरांचा अक्षराशी अक्षरांशी संबंध होता. पण आता पुढच्या ह्याच्यात बघणार आहे आपण, तर पुढच्या ह्याच्यात बघा जसे की आता हे अक्षर आहे, अक्षर म्हणजे ए बी सी हे अक्षर आहे, तसे आपण इथे अंक पण घेणार आहोत. कसे? अक्षर प्लस अंक. जसं ह्या अक्षरांचा संबंध या इथल्या अंकांशी असणार आहे, बरोबर. समजा एक दोन तीन, जसं या अक्षरांचा संबंध असा अंकाशी असणार आहे. तर असे काही उदाहरण आहे, तर आपण बघूया <clears throat> उदाहरणा थ्रू की कशा कशा पद्धतीने त्यांचा संबंध राहतो. जसा अक्षरांचा अक्षरांशी तसंच अक्षरांचा अंकांशी संबंध असणार आहे या उदाहरणात. तर चला उदाहरण घेऊ. म्हणजे पाच तीन एक पाच सात एक चार, तर मॅन म्हणजे काय, तर मॅन साठी काय असणार आहे हे आपल्याला काढायचंय. तर बघा या ठिकाणी काही जास्त काही अवघड नाही. सगळ्यात पहिले काय करायचं माहितीये का, आता बघा हे सी, सी कुठे आहे, तर सी बघा, तर हे नंबरिंग आपण ज्याच्यासाठी दिले ते या ठिकाणी आपल्याला कामात पडणार आहे, बरोबर आहे की नाही. कारण असला रँडमली जर आपण विचार केला तर आपल्याला जर विचारलं सांगा व्हीचा व्हीचा क्रमांक याच्यामध्ये कितवा आहे, तर आपल्याला असं पटकन सांगता येणार नाही. त्यासाठी नाही का हे आपण असे नंबरिंग करून घेतले. तर बघा सी कुठे आहे, तर सी या ठिकाणी, तर सी चा नंबर किती, तीन. तर तीन आणि काय या ठिकाणी तुम्हाला एक्स्ट्रा दिसतंय, तर जो काही तीन आहे सी चा नंबर त्यामध्ये या ठिकाणी दोन ऍड केले तर पाच होत आहे, बरोबर. त्यानंतर पुढे बघा ए, ए चा नंबर किती आहे, तर एक आहे, बरोबर. तर एक मध्ये नाही का दोन ऍड करू, <coughs> दोन ऍड केले म्हणजे किती होतं, तीन होतं. त्याचबरोबर बघा एम, एम चा नंबर आहे तेरा, तर तेरा मध्ये दोन ऍड केले तर या ठिकाणी तुमचे पंधरा येतात, म्हणजे एक जुळतंय काय एक एक अक्षर. तर अशा पद्धतीने. तर बघा कंपल्सरी नाही का जे काही मूळ अक्षर आहे, मूळ म्हणजे कसं, तर सीचा नंबर तीन आहे, बरोबर. तर हे झालं मूळ, म्हणजे त्याची स्थानिक किंमत किती, तीन आहे. तर ह्या तीन मध्ये नाही का दोन ऍड केले, असेच प्रत्येक याच्यामध्ये दोन दोन ऍड केले. तर बघा आता ई कुठे आहे, तर ई पाच नंबरला आहे, पाच म्हणजे दोन ऍड केले म्हणजे सात झाले. तर एल कुठे आहे, एल बारा नंबरला आहे, त्यामध्ये दोन ऍड केले म्हणजे चौदा झाले. तसाच संबंध या ठिकाणी असणार आहे. तर एम चा नंबर किती आहे, तर एम आहे तेरा, तेरा मध्ये किती ऍड करणं पडेल, तेरा मध्ये दोन ऍड केले म्हणजे पंधरा. तसं याचा नंबर एक आहे, एक मध्ये दोन केले म्हणजे झाले तीन. तसे एन, एनचा नंबर आहे चौदा, चौदा मध्ये दोन ऍड केले म्हणजे झाले सोळा. तर तुमचं उत्तर असणार आहे हे. समजलं आहे काय अवघड? बिलकुल नाही. फक्त यामध्ये काही वेळेस असं पण होऊ शकतं, आता हे दोन आहे म्हणजे कसं सी आहे, तर सीचा नंबर तीन आहे, तर तीनला गुणले तीन असू शकतो किंवा तीनचा वर्ग पण असू शकतो, किंवा म्हणजे वेगवेगळ्या त्याच्यामध्ये तुम्हाला नाही का <clears throat> कृत्या वापरून वापरून बघायचे आहे आणि या ठिकाणी उदाहरणं सोडायचे आहे, बरोबर आहे की नाही.
तर असे तुम्हाला नाही का बरेच गणित गणित म्हणजे उदाहरणं पाहायला भेटतील की ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला लॉजिक लावायचं आहे आणि एकतर ऑब्झर्व करायचं आहे एकदा गणिताला की कशा पद्धतीने दिलेलं असणार आहे. त्याच्यातलंच आणखी उदाहरणं बघू. तर बघा पुढचं उदाहरण आहे तशाच टाईपचं आहे. तर बघा इथं के एम ओ म्हणजे पंधरा तेरा अकरा, तर ई एफ जी काय असणार आहे. तर बघा के चा नंबर कुठे आहे, तर के आहे इथं अकरा नंबरला, बरोबर. त्यामध्ये किती ऍड झाले दिसतंय आपल्याला, तर चार. त्यानंतर बघा एम, तर एम चा नंबर किती आहे, तर तेरा, तर तेरा जशाच तसे आहे, बरोबर आहे की नाही. तर ओ, ओ चा नंबर बघा, ओ चा नंबर आहे पंधरा, तर ओ चा नंबर आहे पंधरा. पण बघा या ठिकाणी नाही का नंबर किंवा ऍड काहीच नाही, तर या ठिकाणी नाही का उलट केलेलं आहे बघा, उलट एकदम. तर बघा या ठिकाणी म्हणजे जसा जसा नंबर आहे, जसं हे शेवटून तयार आहे, जसे शेवटून आहे ते शेवटूनचा सुरुवातीला घेतला आहे आणि जो सुरुवातीचा आहे तो शेवटून टाकलेला आहे. तर बघा तुम्ही असं पण पद्धतीने करू शकता. ओ बघा, ओ किती नंबरला आहे, तो आहे पंधरा नंबरला, बरोबर. त्यानंतर एम किती नंबरला आहे, तर एम आहे तेरा नंबरला. तसं के किती नंबरला आहे, तर अकरा नंबरला. तुम्ही असं पण शोधू शकता. किंवा करायचं काय बघा एक मिनिट, किंवा के कुठे आहे, तर के आहे अकरा नंबरला. त्यानंतर एम किती नंबरला आहे, तेरा नंबरला, आणि ओ आहे पंधरा नंबरला. बस अशा पद्धतीने पण या ठिकाणी तुम्ही सोडवू शकता. तर बघा आता <clears throat> बघा ई जी आय, तर ई किती नंबरला आहे, तर ई आहे पाच नंबरला. मग पाच इथं घ्यायचं का, तर नाही, पाच जर तसं घेतला तर आपण चुकून जाऊ. मग पाच घ्यायचा कुठं, तर पाच या ठिकाणी लास्टला लिहा, किंवा तुम्ही या ठिकाणी आय घ्या, इथून सुरुवात करा. आय बघा, आय किती नंबरला आहे, तर आय आहे नऊ नंबरला. जी कितीला आहे, तर जी सात नंबरला, आणि ई आहे या ठिकाणी पाच नंबरला. तर अशा पद्धतीनं तुम्ही याचं उत्तर काढू शकता. म्हणजे नाही का जे काही तुमचे अक्षर आहेत त्याचे नाही का अरेंज ही उलट्या पद्धतीनं पण केली जाऊ शकते. या ठिकाणी फक्त थोडं लक्ष द्यायचं आहे, बस बस, that is simple. आलं या ठिकाणी तुमचं उत्तर. समजत समजतंय का? जर समजत असेल तर सांगा, समजतंय की नाही समजतंय काय. तसं तर समजायसारखं आणि नाही समजायसारखं काहीच नाही, समजण्यासारखंच आहे सगळं, सर्व काही सोपं आहे त्यामध्ये. तर बघा आणखी उदाहरण घेऊ या ठिकाणी. तर बघा पुढचं एक उदाहरण बघतोय, तर L M L N M O बरोबर चोपन्न, तर एच डबल ओ के काय, तर एच डबल ओ के साठी काय असणार आहे. तर बघा या ठिकाणी एल एल साठी किती आहे, तर एल बघा, एल म्हटल्यानंतर येतो बारा नंबरला. तर या ठिकाणी डायरेक्ट बारा तुम्हाला दिसतंय का, तर नाही. तर यामध्ये नाही एक विशिष्ट संबंध करून ही संख्या या ठिकाणी आलेली आहे, तर ती कशी आली आपल्याला ते काढायचंय. तर बघा सगळ्यात पहिले काय करू आपण, बघा एल एल किती नंबरला आहे, तर एल आहे बारा नंबरला. त्यानंतर बघा एन किती नंबरला आहे, तर एन आहे चौदाला.
तसंच <clears throat> म्हणजे यामध्ये नाही का काय असतं, एकतर गणिती क्रिया केली असते काहीतरी, एकतर बेरीज असेल किंवा वजाबाकी असेल किंवा गुणाकार असेल किंवा भागाकार, काही ना काही एक क्रिया त्यामध्ये दडलेली असते आणि ती आपल्याला या ठिकाणी शोधायची. तर बघा सगळ्यात पहिले आपण काय करून बघू, तर या ठिकाणी नाही का जे काही लेटर्स आहे यांचे जे नंबर आहे त्यांच्या नाही का ऍडिशन करून पाहू, म्हणजेच बेरीज करून पाहू. जर तसं जुळत असेल तर ठीक आहे, नाही तर आपण वजाबाकी करून पाहू किंवा गुणाकार किंवा त्यांचा <clears throat> त्यांच्या संख्यांचा वर्गांचा वर्गांची बेरीज असू शकते. काही पण लॉजिक राहतं याच्यामध्ये, फक्त तुम्हाला ते शोधायचं आहे. तुमची त्यामध्ये नाही का तुमची एक्सपर्टीज वाढली पाहिजे, सरावानेच ती नाही का तुम्हाला साध्य होईल. तर पुढे बघा, तर यम यम किती नंबरला आहे, तर यम आहे या ठिकाणी तेरा नंबरला. त्यानंतर ओ बघा, ओ आहे पंधरा नंबरला. तर आता यांची बेरीज करू आपण. बघा पाच आणि तीन आठ, आठ आणि <clears throat> चार बारा, बारा आणि दोन चौदा, तर चौदाशे चार, हातच्याला एक. तर बघा एक एक दोन तीन चार आणि हातच्या एक पाच, म्हणजे चोपन्न. म्हणजे या ठिकाणी सरळ सरळ काय केलं यांनी, तर जे काही लेटर्स आहे त्यांचे जे नंबर दिलेले आपण त्याची बेरीज केली आहे आणि तो संबंध पुढे ठेवलेला आहे. तसंच आता याची बेरीज या ठिकाणी असेल <clears throat> तर असा आहे त्याचा परस्परांशी संबंध. तर बघा एच किती नंबरला आहे बघा, तर एच आहे आठ नंबरला, बरोबर, आणि ओ आहे पंधरा नंबरला, तर दोन वेळेस आहे म्हणलं पंधरा दोन्ही तीस. तसंच के आहे अकरा नंबरला. तर बघा यांची बेरीज जर केली तीस आणि एक चाळीस, चाळीस आणि एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि आठ एकोणपन्नास, म्हणजे याची बेरीज येते एकोणपन्नास. तर असा संबंध याचा याच्याशी आहे, तर याचा पण याच्याशी आहे. बस अशा पद्धतीचे या ठिकाणी नाही का उदाहरण आहे परस्पर संबंध या चॅप्टर मध्ये. असं जे उदाहरण बघितलं त्यापेक्षा नाही का थोडंसं वेगळं आहे. म्हणजे कसं पाठीमागच्या याच्यामध्ये आपण बघितलं जे की अक्षर अक्षरांचा संबंध होता, त्यानंतर बघितलं अक्षर अंकांचा संबंध होता. त्याचबरोबर आता या ठिकाणी काय आहे, यात अक्षर पण आहे अंक पण आहे, अक्षर पण आहे आणि अंक पण आहे, बरोबर. इथं अक्षर पण आहे, हा अंक पण आहे, पुन्हा अक्षर आहे. तर असा जो संबंध या दोघांमध्ये तसा याचा संबंध इथं असणार आहे. तर ते आपल्याला काढायचंय. तर बघा या ठिकाणी सुरुवात करू. तर या ठिकाणी आहे ई, तर ई कुठे आहे, ई या ठिकाणी. तर ई नंतर बघा एच कुठे, तर दोन लेटर सोडून एच घेतलाय. त्यानंतर तर बघा पी नंतर बघा पी नंतर पुन्हा आपल्याला दोन सोडावं लागेल. तर पी नंतर हे दोन सोडले तर एस आला. बस इथपर्यंत समजलं. म्हणजे याचा संबंध याच्याशी असा आहे की ई नंतर दोन लेटर सोडून एच येतं, तर पी नंतर दोन लेटर सोडून एस येतं. पण आता हे अंकाचं काय, तर बघा या ठिकाणी दोन आहे. जर दोनचा आपण वर्ग केला तर दोनचा वर्ग किती येतो, तर चार येतो. आता चार म्हटल्यानंतर इथं काही संबंध लागत नाही. पुन्हा आपण नाही घन करून बघू, बरोबर, क्यूब.
तर दोनचा या ठिकाणी घन करून बघू. तर दोनचा घन म्हणजे दोनचे किती तीन वेळेस गुणाकार, तर बे एक बे, बे दोन चार, चार एक चार, चार दोन आठ, बरोबर. दोन गुणिले दोन गुणिले दोन, बे एक बे, बे दोन चार, चार दोन्ही आठ. तर बघा या ठिकाणी नाही का ह्या संख्येचा घन या ठिकाणी घेतलेला आहे. बस एवढं आपल्याला या ठिकाणी दिसतं. तसंच आपल्याला <clears throat> या पुढच्या याच्यात पण तसंच करणं आहे. ती नंतर दोन सोडून ज्या अंक अक्षर येईल ते इथं घ्यायचं, त्यानंतर या पाचचा घन काढून इथं लिहायचा आणि या जे नंतर दोन सोडून जे येईल ते आपल्याला इथं लिहायचं. तर चला बघा टी नंतर नाही का टी नंतर दोन लेटर सोडू, एक दोन म्हणजे डब्ल्यू. आता बघा पाचचा घन, तर पाचचा पाचचा वर्ग आहे तो पंचवीस, पंचवीस गुणिले पुन्हा पाच, तर एकशे पंचवीस पाचचा घन आहे, बरोबर. तर या ठिकाणी बघा तुम्हाला वर्ग त्याचबरोबर घन हे नाही का पाठ असणं गरजेचं आहे, तेव्हा शिकच नाही का असे गणित तुम्हाला असे उदाहरणं तुम्हाला सोडवता येणार आहे. तर बघा टी जे नंतर जे कुठे आला, जे नंतर दोन सोडले म्हणजे काय येईल, तर या ठिकाणी एम येईल, म्हणजे डब्ल्यू एकशे पंचवीस एम हे तुमचं या ठिकाणी, तर हे तुमचं फायनल आन्सर असेल या ठिकाणी. आणि अशाच पद्धतीचे आणखी बरेच काही उदाहरणं आहेत, पण आता हा व्हिडिओ बराच मोठा झाला असेल असं वाटतं, तर त्यामुळे आपण नाही का पार्ट दोन मध्ये नाही का परस्पर संबंधाचे आणखी जे काही उरलेले काही उदाहरणं असतील ते घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर <clears throat> नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटतोय, तुम्हाला समजतंय की नाही ते पण महत्वाचं आहे. अगोदर ते पण सांगा, समजत असेल तर कमेंट करा, नसेल समजत तर तसं हे सांगा, आपण आणखी सुधारणा करायचं करण्याचा प्रयत्न करू. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.